नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धेश्वर आजीनाथ नीळ, राहणार शेलगावकर.
तर या ठिकाणी सिद्धेश्वर
आजीनाथ नीळ.
आजीनाथ नीळ, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी. आणि ह्या ठिकाणी आपले आतापर्यंत फक्त शेलगावामध्ये सोळा पॉईंट पार झालेले आहेत आणि हा फक्त शेलगावामधला पॉईंट नंबर सतरावा देत आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. या पॉईंटला आपल्याला तीन ते चार हजाराचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे तीस ते एकशे चाळीस फूट याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी दीड ते होईल झालाय पॉईंट व्यवस्थित या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.